नमस्कार मित्रांनो, अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भरपूर मित्रांची इच्छा अशी असते की त्यांनी जे जॉब ते करतात त्यांना असं वाटतं की 8 घंटे जॉब केल्यानंतर जे आपल्याला पार्ट टाईम काही जॉब भेटला पाहिजे आणि काही पैसा आपल्याजवळ आला पाहिजे, अशा भरपूर लोकांची इच्छा असते. पण त्यांना ते जॉब भेटत नाही आणि त्यांची इच्छा हे बी असते की घरच्या घरीच काही भेटलं पाहिजे, समजा पॅकिंगचं काम झालं, कोणतं पण काम झालं भेटलं पाहिजे आणि काही एक्स्ट्रा इन्कम केली पाहिजे. तर मित्रांनो, असेच आम्ही रिसर्च केल्यानंतर आम्हाला हे समजलं की असे काम बी भरपूर लोक करू शकतात. समजा असे बी आहेत की तुम्ही काही इन्व्हेस्टमेंट करून काही मटेरियल आणून ते तुम्ही सेल बी करू शकता किंवा काही पॅकिंगचं काम बी घेऊन तुम्ही ते पॅक करून देऊ शकता. अशा भरपूर काही part time काम करण्यासाठी भरपूर काही वेबसाईटवर ऑनलाईन बी काम भेटत असतं. पण भन्नाट आयडिया विचार करून आम्ही असं बी विचार केला की अशा काही बी मित्रांची इच्छा असते की त्यांना जाऊन काय बिना इन्व्हेस्टमेंटचं काम करायचं असते. तर मित्रांनो, आपला जो एक नवीन आयडिया आहे ती म्हणजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करून तुम्ही डॉलरमध्ये इन्कम करू शकता. जसं की भरपूर लोकांची इच्छा असते की अमेरिकेला जावं आणि अमेरिकेमध्ये भरपूर सारा पेमेंट भेटते. ते जे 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 लोक जाऊन अमेरिकेमध्ये काम करतात त्यांना भरपूर सारा पेमेंट असते, त्यामुळं ते लोक श्रीमंत असतात. असा भरपूर इच्छा असते अमेरिकेला जायची, पण त्यांना अमेरिकेला जाय एवढा पण पैसा नसतो आणि ते काही गोष्टी करणं अशक्य आहे. तर मित्रांनो, अशी एक संधी आहे आपल्याजवळ की तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करून अमेरिकेची जे डॉलर भेटते ते तुम्ही इन्कम, अमेरिकेमध्ये जे इन्कम भेटतं ते डॉलरमध्ये ते तुम्ही महाराष्ट्रामध्ये कमाई करू शकता. असं आपल्याजवळ एक आयडिया आहे. म्हणजे तुम्ही जे रेग्युलर जे काम करता, समजा कोणी 8 घंटे जॉब करतं, ते झाल्यानंतर डेली तुम्ही 1 या 2 घंटे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला तुमच्या टायमाचा आणि तुम्ही एक नवीन यूट्यूब चॅनल खोलून तुम्ही त्याचे रोज व्हिडिओ बनवून तुम्ही यूट्यूबवर टाकत गेला, तुम्हाला हां ही गोष्ट नक्की खरी आहे की पैसा स्टार्टिंगला येत नसतो, त्यासाठी थोडा वेळ लागतो. पण तुम्ही हा वेळ व्हिडिओ बनवण्यामध्ये तुम्ही बनवणार, पण एक दिवस असा येईल आणि तुमचे इन्कम वाढेल. तर मित्रांनो, उशीर करू नका. तुम्हाला ज्या गोष्टीची मध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टीवर तुम्ही व्हिडिओ बनवायसाठी रेडी व्हा. तुम्ही चॅनल ओपन करा यूट्यूबवर आणि तुमचं करिअर तुम्ही स्टार्टअप करा. कारण यूट्यूबवर स्टार्टिंगला स्ट्रगल करावं लागते. भरपूर साऱ्या गोष्टी असतात की तुमचं एक निश पकडावं लागते यूट्यूबवर. तुम्हाला कोणत्या विषयावर तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं हे निश पकडायचं असते, एक विषय पकडायचा असतो. समजा तुम्हाला क्रिकेटबद्दल भरपूर काही माहिती असेल तर तुम्ही क्रिकेटबद्दल कोणता गेंदबाज, कोणता बॉलर, कोणता बॅट्समन कसा खेळतो, काय खेळतो याची तुम्हाला भरपूर काही माहिती असेल त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवून लोकांना सांगू शकता. किंवा कोणाला जाऊन काय भरपूर सारे कंपनीचा अनुभव असो ते पण तुम्ही शेअर करून लोकांना अनुभव शेअर करू शकता. कोणाला टेक्नॉलॉजीची माहिती असते, कोणाला जाऊन काय मोबाईलचे ॲप्लिकेशनची माहिती असते, कोणाकोणाला कोण शॉपिंग करतात, शॉपिंग कशी करावी याची माहिती असते. तुम्ही कोणता बी विषय घेऊन लोकांना व्हिडिओ बनवून तुम्ही लोकांशी शेअर करून भरपूर सारे असे आपली जी इमेज बनवू शकतो आणि पैसा कमवू शकतो. तर उशीर न करता तुम्ही कोणता जो समजा तुम्ही जे काम करता ते बी त्याच्या माध्यमातून बी तुम्ही लोकांना सांगसाल तरी बी ते तुमचा व्हिडिओ कंटेंट बनवतो आणि तो तुम्ही त्याच्यावर तुम्ही YouTube channel खोलून लोकांना सांगू शकतो आणि त्याच्यामधून पैसा कमवू शकतो. तर भरपूर मित्रांना असं असतं की भरपूर लोक स्किल असतं की व्हिडिओ रेकॉर्डिंग, त्यानंतर त्याला एडिट कसं करायचं, भरपूर काही असतात. तो जो आपल्या जो स्किल आहे ते स्किल लोकांना सांगून तुम्ही भरपूर सारे इन्कम करू शकता. कोणी कोणी शिक्षक असतात, कोण कोणाला शिकवण्याची इच्छा असते ते बी तुम्ही एका बोर्डवर करून रेकॉर्डिंग करून ते बी तुम्ही लोकांना जाऊन काही व्हिडिओ बनवून तुम्ही यूट्यूबवर टाकू शकता आणि भरपूर सारा इन्कम करू शकता. हां, त्यासाठी कॅटेगरी, त्यासाठी तुम्हाला वेळ लागतो. 1000 Subscribe आणि 4000 घंटे वॉच टाईम फुल होतात. हो, बघितलं तर हे भरपूर काही अवघड गोष्ट आहे. म्हणजे कंटेंटमध्ये जे तुम्ही सांगणार आहोत लोकांना आवडेल असं बघा. आपण मोबाईलवर यूट्यूबचा उपयोग भरपूर करतो. का करतो की त्यांच्यातून आपल्याला काही भेटतं, मनोरंजन भेटतो, काही शिकायला भेटतं. की तुम्ही घंटोन घंटे बघताय ना तर लोक बी बघतील, पण तुमची जे स्किल आहे ते तुम्हाला लोकांना पटवता आली पाहिजे. ती पटवता आली की तुम्ही बी 1000 Subscribe आणि 4000 घंटे वॉच टाईम करायला वेळ लागत नाही. तुम्ही स्टार्टअप करा, 8 घंटे जॉब करा आणि 2-4 घंटे त्याच्यावर व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचा टाईम इन्व्हेस्ट करा. हा टाईम आताचा इन्व्हेस्ट केलेला टाईम फ्युचरमध्ये तुम्हाला लाखो लाखो करोड रुपये कमवून देऊ शकतो. मित्रांनो, अशा भरपूर काही आपल्याला करायची इच्छा असते, पण ही एक इच्छा आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं काही पण नाही. आणि मित्रांनो काय असते, आपण जे जॉब करतो ती ॲक्टिव्ह इन्कम आहे आणि जे यूट्यूबची कमाई होते ही पॅसिव्ह इन्कम आहे. ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कम याच्यामध्ये हे अंतर आहे. ॲक्टिव्हमध्ये तुम्ही तिथं जासाल आणि तिथं काम करसाल तर तुम्हाला तो पैसा येईल, पण पॅसिव्ह इन्कम ही अशी असते की तुम्ही काम न करता एक बार काम केलं आणि नंतर नाही केलं तरी तुम्हाला इन्कम होते. म्हणजेच तुम्ही जेव्हा यूट्यूबवर व्हिडिओ टाकसाल, एक बार टाकल्यानंतर तो व्हिडिओ लाईफ टाईम राहील. नंतर मग ते व्हिडिओ कोणी रात्री 2 वाजता, कधी कोणी 10 वाजता, कधी बी बघितलं तर त्याचे व्ह्यूवर वाढतील आणि त्याचे लाईक वाढेल, सबस्क्राईब वाढेल, त्यामुळं तुम्ही इन्कम वाढू शकता. तर तुम्ही उशीर न करता लगेच स्किलची निवड करा. तुम्हाला कोणत्या स्किल आहे तुमची त्याच्यावर चॅनल बनवा आणि व्हिडिओ बनवायला तयार करा. त्याच्यामुळं फायदा काय होतो माहिती आहे का, तुमची जी स्किल आहे का ती बी डेव्हलप होते, लोकांना जे पाहिजे ते भेटते आणि त्याच्यामधून तुम्हाला काही दिवसांनी तुमची अर्निंग बी सुरू होते आणि तुम्ही चिकार पैसा कमवू शकतो. बघितलं तर हे सोशल मीडियाचं युग आहे. दिवसेंदिवस सोशल मीडियाचा क्रेज वाढत आहे. लोक दिवसेंदिवस सोशल मीडियाचा यूज करून आपली सोशल मीडियाचा यूज करून आपल्यामध्ये कसे होतील हे बघत आहेत. लोक जाऊन काय कोणताही प्रॉब्लेम आला, समजा कोणताही प्रॉब्लेम आला तर लगेच यूट्यूबवर सर्च करतात की हे कसं करायचं. समजा एक्झाम्पल घ्यायचं असेल तर कोणतं ईमेल ID open करायचं असेल तर कोणाला नाही जमत तर ते लगेच यूट्यूबवर सर्च करतात की मला ईमेल ID open कशी करावी. हे टाकल्यानंतर लगेच व्हिडिओ येतात, ते व्हिडिओ बघतात आणि ते करतात. असे भरपूर काही आहेत विषय, ते भरपूर लोक यूट्यूबवर सर्च करतात. तुम्ही बी स्टार्ट करा आणि कमवण्याची घर बसल्या इन्कम कमवायला रेडी व्हा. तर मित्रांनो, याच्यामध्ये जाऊन तुम्हाला फक्त टाईमच वेस्ट करायचा आहे, इन्व्हेस्टमेंट काय करायचं नाही आणि भरपूर सारा पैसा कमवण्याची संधी ही तुमच्याजवळ आहे. हां, आपण घंटोच्या घंटे आपण काय करतो, टाइमपास करत असतो, कोणता मूवी बघतो, कोणत्या रील्स यूट्यूबवर रील्स जे शॉर्ट आहेत ते बघत असतो. त्याच्यामध्ये 1-2 घंटा तुम्ही टाईम काढा आणि यूट्यूबचे व्हिडिओ बनवा आणि अर्निंग करण्याला स्टार्ट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ आणि इतरांनाही शेअर करा. मग यूट्यूबचं चॅनल क्रिएट करा. त्याआधी तुम्हाला कोणत्या निशवर व्हिडिओ बनवायचा आहे हे तुम्ही डिसाईड करा आणि त्याचे 10-15 व्हिडिओ तयार करा आणि रोजचा एक व्हिडिओ टाका. तुम्हाला स्टार्टिंगला स्ट्रगल येतं, पण तुम्ही एक ना एक दिवस यशस्वी बनाल. तर आपण इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत नमस्कार.